साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, बारा वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, M I, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग. आमचा पत्ता: super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
मी हसन सकीनाबी मियालाल मुश्रीफ अल्ला साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्बुद्धीचे विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
आमदार हसनसो मुश्रीफ यांनी नवव्यांदा महाराष्ट्र राज्याचे मंत्री म्हणून शपथ घेतल्याबद्दल गडहिंग्लजमध्ये राष्ट्रवादी पक्षातर्फे साखर आणि पेढे वाटून फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला.
विंध्य हिमाचल यमुना गंगा उछल जलधि तरंगा, तब शुभ नामे जागे.
आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असं मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून.
पैसे भेटते, पेन्शन भेटते, म्हणून मुस्लिम साहेबांचा जय जय झाला.
अमर मांगले, तुम्ही मुश्रीफ साहेबांचे अगदी जवळचे विश्वसनीय आहात आणि गेली दहा ते पंधरा वर्ष तुम्ही साहेबांच्या बरोबर काम करताय. इतर नेते सुद्धा तुम्ही बघितलेत, काय वेगळेपण वाटतंय तुम्हाला साहेबांच्यात आणि बाकीच्या लोकांमध्ये?
वेगळेपण म्हणजे सलग सहा वेळा साहेब निवडून येणे हेच वेगळेपण आहे. कामाच्या जोरावर आदरणीय मुश्रीफ साहेबांनी सहा वेळा निवडून आले. आज साहेबांनी नव्यांदा कॅबिनेट मंत्रीची शपथ घेतलेली आहे आणि निश्चितच ज्या ज्यावेळी जे जे खातं साहेबांना मिळाले ते खात्याला साहेबांनी न्याय दिलेला आहे आणि त्या खात्याचा जस गोरगरीब जनतेला कसं उपयोग होईल हा एकमेव उद्दिष्ट साहेबांनी ठेवलेला आहे. आणि निश्चितच आज राष्ट्रवादीचं शपथविधी ते एक नंबरचं नाव आदरणीय मुश्रीफ साहेबांचं होतं. आज जी राष्ट्रवादीला खाती मिळतील त्यातील वजनदार खातं निश्चितच आदरणीय मुश्रीफ साहेबांना मिळेल आणि निश्चितच या खात्याचा उपयोग आपल्या मतदारसंघासह जिल्ह्यासह राज्याला साहेब या खात्याची छाप पडतील यात मला विश्वास आहे.
तुम्ही मोठं स्क्रीन लावून हा शपथविधी गडहिंग्लजकरांना दाखवला, त्याचं नेमकं कारण काय?
आदरणीय साहेब नवव्यांदा शपथविधी घेतात आणि आमच्या कार्यकर्त्यामध्ये एक उत्साह होता की साहेब सहाव्यांदा निवडून आल्यावर त्याचा जल्लोष करण्यासाठी आणि त्याचं कार्य जे शपथविधीचा सोहळा आहे तो आपल्या जन कार्यकर्त्यांना एक दिसावा आणि शोभून दिसावा असा कार्यक्रम घ्यावा म्हणून आम्ही आता राष्ट्रवादी कार्यालयाच्या दारांमध्ये स्क्रीन लावून सोहळ्याचं नियोजन केलं होतं.
साहेबांचं आता आगमन झाल्यानंतर तुमची पुढची वाटचाल काय असणार आहे?
निश्चितच गडहिंग्लजमध्ये जे राहिलेले प्रश्न आहेत, मुळात युवकांसाठी एम I D सीमध्ये जो प्रलंबित प्रश्न आहे ते चांगले चांगल्या कंपन्या आणून आम्ही आदरणीय मुश्रीफ साहेबांना सगळे भेटून विनंती करणार आहे की येत्या काळामध्ये युवकांच्या हाताला काम लागलं पाहिजे, चांगल्या कंपन्या त्या एम I D सीमध्ये आल्या पाहिजेत. हा एकमेव उद्दिष्ट आहे, ह्या पुढील आमचं नियोजन असेल.
आज आमचे नेते मान्य हसन मुश्रीफ साहेब यांनी नव्यांदा जी शपथ घेतलेली आहे, ते शपथ घेतानाचे जे क्षण होते ते अतिशय भारावलेले होते. आनंदानं भारावलेले क्षण आम्ही अनुभवले आहेत. जे ज्या कोणत्या प- पदावरती किंवा खाते जर साहेबांना मिळेल त्या खात्याला न्याय देतील याचा सार्थ विश्वास आम्हाला आहे.
महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळाचा विस्तार व शपथविधी या माध्यमातून एकच सांगू इच्छितो, विकासाचं नवीन पर्व आणि विकासाची नवीन परिभाषा ही संपूर्ण महाराष्ट्र राज्याला बघायला मिळणार, एवढंच बोलतो.
मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. मुश्रीफ साहेबांचं काम असं आहे, त्यामुळं मुश्रीफ साहेब सलग सहा वेळा आमदार झाले आणि सलग नवव्यांदा त्यांनी आता मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे आणि यावेळी त्यांनी या पहिल्या मंत्रिमंडळाच्या याच्यात तिसऱ्यांदा कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली. म्हणजे या मंत्रिमंडळाचं त्यांचं स्थान किती उंचावलेलं आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला आता दिसून आलेलं आहे आणि विकासाची गंगा प्रत्येक गोरगरिबापर्यंत त्यांनी पोहोचवलेली आहे, त्याची पोच पावती म्हणून आज मुश्रीफ साहेबांना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळालं आणि या मंत्रिपदाच्या माध्यमातून पुन्हा एकदा विकासाची गंगा मुश्रीफ साहेब शंभर टक्के सर्वसामान्यांच्यापर्यंत पोहोचवणार याची खात्री आम्हाला आहे. त्यामुळं विजय हा आमचाच होता, आमचाच आहे आणि आमचाच राहील एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुश्रीफ
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
विरोधकांचा बाजार बंद.
पुष्पा.
झुकेगा नहीं साला.